आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गरताड गावातील शेतकऱ्यांच्या घरी धाडसी चोरी, अंदाजे 2 ते 40 हजार रुपये व 2 तोळे सोने चोरून नेले. धुळे तालुक्यातील गरताड गावात रहिवासी नंदलाल वामन पाटील हे उन्हाळा सुरू असल्याने परिवारासह घराच्या छतावर झोपले होते. याचा फायदा घेत अज्ञात चोरांनी रात्रीच्या सुमारास पाटील यांच्या बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. यावेळी चोरांनी घरातील लोखंडी कपाट उचलून नेले. घटनेची माहिती मिळताच श्वान पथकाचे police head constable Atul Patil, police constable Gorakh Mangle, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल जमीर पिंजारी हे श्वान जयसह घटनास्थळी दाखल झालेत. यावेळी श्वान जय याने चोरांनी हातात वापरलेले लाकडी दांडका, इतर वस्तूंचा वास दिल्यानंतर श्वान जय चोरांचा माग काढत घरापासून 400 ते 500 मीटर अंतरावर चोरून नेलेले कपाट दिसून आले. चोरांनी अंदाजे 20 ते 40 हजार रुपये रोख व 2 तोळे सोन्याचे दागिने चोरीस गेल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.